नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. विजांचा कडकडाट, जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं तर हा जो काही परिसर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा विजांचा कडकडाट, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तसंच राजापूरकडे हलक्या सरींची शक्यता आहे. राजापूर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. रत्नागिरीमध्ये जर बघितलं, रत्नागिरीच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि रत्नागिरीमध्ये सायंकाळच्या दरम्यान जोर थोडा जास्त वाढत आहे. रत्नागिरी, नेरळ, मुलगुण तसं हा जो काही परिसर आहे बिलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. माखजन, कोयना, पाटण हलक्या सरींची शक्यता. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड हलक्या सरी आज बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तसंच गोरेगाव, दिवेघर ढगाळ वातावरण राहील. रोहा, लवासा, रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, सोंडी, पेझारी, पेण अधूनमधून हलक्या सरी भाग बदलत पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. नेरळ, उल्हासनगर, ठाणे, नवी मुंबई, मुंबई ढगाळ वातावरण जास्त राहील आणि पावसाची शक्यता देखील आहे हलक्या मध्यम स्वरूपात. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर हलक्या सरींची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. आणि नाशिककडे जर बघितलं, आज नाशिकमध्ये आज बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता कमी आहे, मात्र हलक्या सरी बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे. सटाणा, देवळा, चांदवड, वणी, दोधांबे, सापुतारा, मालेगाव, मनमाड, निफाड या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आहे. सिन्नरकडे देखील पावसाची शक्यता आहे हलक्या मध्यम स्वरूपात. सिन्नरकडे दुपारच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता जास्त आहे. अहिल्यादेवीनगरकडे बघितलं, कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. हा भाग बदलत पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तसंच राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाचा जोर या ठिकाणी वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता अहिल्यादेवीनगरच्या दक्षिणेला आहे. तर या ठिकाणी बघू शकतो वांभोरी, घोडेगाव, माका, शिरळ, धनगरवाडी, राहुरी जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरापूर, पाथर्डी या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. अहिल्यादेवीनगर, पालवणी तसंच पारनेर, सुपे, खंडाळा या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस. काळा, आष्टी, जामखेड, मिरजगाव, जळगाव, बिटकेवाडी, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारगाव सुद्रुक सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. पुणे जिल्ह्यामध्ये अळकुटी, शिरूर तसंच राहू, दौंड या परिसरामध्ये देखील विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे लगतच्या काही परिसरामध्ये. तर हा जो परिसर आहे सासवड, पुणे, तसंच लोणी, काळभोर, वाघोली, पुनावली, सुसगाव, दायरी, शिवापूर, सोनापूर हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. लोणंद, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र जोरदार पाऊस शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे जोर जास्त आहे, बाकी भागाकडे हलक्या सरी राहतील. या ठिकाणी मेधा हा जो काही परिसर आहे, मेधा, वसुटपोट, सौराट, रस, शिंगे, आवडे सर्वत्र या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठावणी, धाल, दैवडी, मोल, आदराकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र जोरदार पाऊस. तसंच करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मुसळधार पाऊस शक्यता आहे. तसंच कुरुडवाडी, पंढरपूर, माहुळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट, सोलापूरच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये जोर जास्त वाढलेला आहे. आणि सांगलीकडे जर बघितलं, सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सांगली, कुरुंदवाड, कुडाचातनी मध्यम सरी, तासगाव, कुची, नागज, विटा, मायणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकडू, मलकापूर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. राधानगरी, गगनबावडाच्या देखील बऱ्याच भागामध्ये गगनबावडा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, राधानगरीकडे हलक्या सरींची शक्यता आहे. आज दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर जास्त वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता जास्त स्वरूपात आज बघायला मिळू शकते. सोलापूरकडे पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतो सोलापूर आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, मराठवाड्याकडे बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं तर आज दुपारच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरकडे ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता, पावसाचा जोर वाढत आहे सायंकाळच्या दरम्यान. सायंकाळच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेला सेंद्रमडीसी, पिपरी, तसंच हा जो काही धरण क्षेत्राचा परिसर आहे, बिटके, निंबे, जळगाव, धाकेपाल, पटण, दगवणे हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे मध्यम स्वरूपात. जालना जिल्ह्याकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं. उत्तर भागाकडे जर बघितलं, जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी सर्वत्र हलक्या सरी. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. अंबडीश्वर, नगर, पानवाडी, तानवाडी या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. वडीगुद, रामसगाव, शोता, उमापूर सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, माजलगाव हलक्या सरी शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये धारूर, के, जांभूळ, जोगाई हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा जोर रात्री मध्यरात्रीला जास्त वाढत आहे. जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता बीड जिल्ह्यामध्ये आणि जालना जिल्ह्याकडे बघायला मिळू शकते. जबरदस्त जोर मध्यरात्रीला वाढत आहे. तसंच या ठिकाणी धाराशिवकडे जर बघितलं, धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडबूम मुसळधार पावसाची शक्यता रात्रीच्या दरम्यान आहे. सायंकाळच्या दरम्यान जर बघितलं तर सायंकाळच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता जास्त आहे. जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय काही परिसरामध्ये. लातूरकडे देखील पावसाची शक्यता आहे. मात्र लातूरमध्ये आज दिवसभरामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, हलक्या सरी बघायला मिळू शकते. पावसाचा जोर लातूरकडे वाढत आहे. रात्री आणि मध्यरात्रीला जबरदस्त जोर वाढत आहे. लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. अहमदपूर, बाळापूर, परळी, गंगाखेड, परभणीच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी जोरदार पावसाची शक्यता रात्रीच्या दरम्यान आहे. पूर्णा, बासमत, नांदेड, वगाळा दक्षिणेला बऱ्याच भागामध्ये पाऊस जोर जास्त आहे. नांदेडच्या तसंच या ठिकाणी पालम, लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी जोरदार पावसाची शक्यता आहे.
तसेच या ठिकाणी बघितलं असता आसपासच्या परिसरामध्ये हिंगोलीकडे जर बघितलं, हिंगोलीकडे ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर थोडा कमी आहे. विदर्भात जर आज दिवसभरामध्ये बघितलं तर ढगाळ वातावरण राहील. नागपूरकडे या ठिकाणी नागपूरमध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील दुपारच्या दरम्यान. तसं हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये. तसंच गडचिरोलीकडे बघितलं, गडचिरोलीकडे आज पावसाची शक्यता सायंकाळच्या दरम्यान आहे. तसंच या ठिकाणी हा जो काही परिसर आहे देसाईगंज, आरमोरी, गडचिरोली, मुरगाव, कापसी, चामोर्शी या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरकडे राजुरा, भद्रावती हा जो परिसर आहे, राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, गुगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, खुटवाडा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सायंकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं, यवतमाळकडे देखील पावसाची शक्यता आहे. आज दुपारनंतर या ठिकाणी बघू शकता पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी हलक्या मध्यम सरी, रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ, बाभूळगाव, फलेगाव सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याकडे भाग बदलत पाऊस राहील. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. आज दुपारनंतर दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता हलक्या स्वरूपात आहे. वर्धा जिल्ह्याच्या उत्तरेला लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा हलक्या सरींची शक्यता आहे. अमरावतीकडे जर बघितलं, अमरावतीमध्ये देखील ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. अमरावतीमध्ये हलक्या सरींची शक्यता, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. तसं अकोलाकडे मात्र जोर थोडा जास्त आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हलक्या मध्यम स्वरूपात होऊ शकतोय. आणि वाशिममध्ये देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान जास्त बघायला मिळू शकतोय. वाशिम जिल्ह्यामध्ये तर रिठाड, रिसोड, मरसूळ, मालेगाव, वाशिम सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. बुलढाणाकडे जोर थोडा जास्त आहे. बापूर, डोणगाव, मेहकर तसेच घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपात पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर हा जो काही परिसर आहे सर्वत्र ढगाळ होतो नाही, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आज खानदेशामध्ये जर बघितलं जळगाव जिल्ह्याकडे, जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता कमी आहे. रात्री मध्यरात्रीला हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. धुळे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमीच आहे. आज दिवसभरामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकते. नंदुरबारकडे जर बघितलं, नंदुरबार, दोंडाईचा, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, खरणी, नावपूर, विसरवाडी सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. आज दिवसभरामध्ये नंदुरबारमध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.